मंडळी, दत्तजयंती विशेष प्रसादासाठी हा खास गोडाचा पदार्थ नक्की बनवा. त्यासाठी एक कप रवा दोन कप दुधामध्ये अर्ध्या तासासाठी भिजवून ठेवायचा. आता कढईमध्ये दोन चमचे तूप गरम केलं. पहिल्यांदा यात आवडीचे ड्राय फ्रूट्स तळून घ्यायचे. नंतर यात मनुका घालून मनुका पण छान तळून घ्यायचा. याच तुपात आता अजून थोडंसं तूप ॲड करायचं. तूप गरम झालं की यात एक कप साखर घालायची आणि छान ही साखर कॅरमलाइज करून घ्यायची, म्हणजे डार्क कलर होईपर्यंत साखर वितळवून घ्यायची. साखर वितळवताना एकसारखं हलवत राहायचं. असा छान डार्क कलर झाला की यात आपण दुधात भिजवून ठेवलेला रवा घालायचा आणि याला कंटिन्युअसली हलवत राहायचंय. तोपर्यंत याला हलवायचंय जोपर्यंत हे मिश्रण छान असं घट्ट होईल. मिश्रण घट्ट झालं की यात तळलेले ड्राय फ्रूट्स घालायचे आणि परत एकदा छान मिक्स करायचं. तर इथे तयार आहे आपला makhandi halwa किंवा कॅरमलाइज शिरा. नक्की ट्राय करा. धन्यवाद.